नागरिकांच्या बाजूने आवाज उठवणाऱ्या इसमाला चांगलेच महागात पडले. पोलिसांनी अखेर पोलिसांच्याच बाजूने बाजू मांडली. अर्जुननगर स्टॉपजवळ खल्लार ग्रामीण पोलिसांच्या वाहनाने इतर 3 वाहनांना धडक दिल्याने जमाव निर्माण झाला होता. स्थानिक 2 इसमांनी ग्रामीण पोलिसांची चूक स्पष्ट केल्याने उलट त्यांनाच कारवाईला समोर जावं लागलं. खल्लार पोलिसांच्या वाहनाने भरधाव वेगाने इतर वाहनांना धडक दिल्याने पोलिसांविरुद्ध नागरिकांनी चांगलाच संताप व्यक्त केला होता. 2 इसमांनी ग्रामीण पोलिसांची चूक असल्याचे सांगून सुद्धा गाडगेनगर पोलिसांनी त्यांच्या विरुद्धच कारवाई केली.
गाडीत दारू सांडलेली आहे. त्या गाडीला पण त्यानं ठोकलं. गाडी 50च्या स्पीडनं होती. करून गाडी ठोकली.
एरविन गाडी.
मी इथं स्टॉपवर उभा होतो, मला सगळं दिसलं.
एवढंच काय, बाजू मांडणाऱ्या एका इसमाचे शर्ट फाडून त्यालाच डीबी पोलिसांनी धमकाविले. घटनास्थळी घडलेल्या प्रसंगाचा संपूर्ण घटना सिटी न्यूज कॅमेऱ्यात झाला कैद. जनतेच्या बाजूने आवाज उठवणाऱ्याला गोंधळ निर्माण करतो म्हणून गाडगेनगर पोलिसांनी कलम 110, 117 अंतर्गत कारवाई केली. अशातच आता असंही म्हणावं लागेल, जनतेला न्याय मिळवून देणाऱ्याला चांगलेच महागात पडले. अर्जुननगर स्टॉपजवळ ग्रामीण पोलिसांच्या वाहन धडक प्रकरणात आणखी विशेष माहिती पहा पुढील सिटी न्यूजच्या विशेष वृत्तांतात.